नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, नववा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे, परंतु अजूनही अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत मार्चचा हा नववा हप्ता जमा झालेला नाही. तर ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलेलं काम आहे तर ते आपल्याला अर्जंट करायचं आहे, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपले एक लाडक्या बहीण आहे, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला एक मेसेज पण टाकलेला आहे आणि स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे की त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये आजच मार्चचा हप्ता जमा झालेला आहे, परंतु आपल्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा न झाल्याचं नेमकं कारण काय आहे? तर यासाठी आता काय करावं लागेल, आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जावं लागेल. तर त्यासाठी आता आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊया आणि नेमके त्या ठिकाणी चेक करूया की आपल्या खात्यावर पैसे का जमा झालेले नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटचा जो काही ॲड्रेस आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कारण आता याच वेबसाईटवर आपल्याला लॉग इन केल्यानंतर कळून येईल की आपल्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही, आणि जर हे पैसे जमा झालेले नसेल तर नेमकं आपल्याला तक्रार कुठे नोंदवायची आहे. तर लाडक्या बहिणीनं या ठिकाणी बघा टायटल बारमध्ये अर्जदार लॉग इनचं हे ऑप्शन आहे, तर याला काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. तर याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल परत एक लॉग इनचा ऑप्शन आलेला आहे आणि या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाईप करायचा आहे. ते झाल्यानंतर हा जो काही कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे तर तो या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे आणि हे खाली लॉग इनचं जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचे. तर आता मी या ठिकाणी एका लाडक्या बहिणींची माहिती पूर्ण भरतो, परंतु सिक्युरिटी पर्पजसाठी लाडक्या बहिणींना आपण ही माहिती हाईड केलेली आहे. आणि आता लॉग इनचं हे जे ऑप्शन आहे याला आपण क्लिक करूया. हे क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला मेसेज लॉग इन सक्सेसफुल असा मेसेज आलेला आहे आणि आता आपण लॉग इन झालेलो आहे. लॉग इन झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो आता आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी की या ठिकाणी अप्लिकेशन मेड अर्लियर जे अगोदर आपण अर्ज केलेला होता तर त्याचं स्टेटस पाहणे आपल्याला गरजेचं आहे. तर हे जे काही ऑप्शन आहे तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर करूया आपण त्याला क्लिक.
त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या ऍप्लिकेशनची पूर्ण माहिती दिसून येईल. या ठिकाणी आपल्याला आपलं नाव दिसून येईल, त्यानंतर ऍप्लिकेशन नंबर दिसून येईल, या ठिकाणी फोटो दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी ऍप्लिकेशन स्टेटस म्हणजे अप्रूव्ह झाल्याचा मेसेज आलेला आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेसाठी आपण अप्लाय केलेलं होतं का, तर नाही, त्यामुळे या ठिकाणी नो आहे. आणि या ठिकाणी हे जे ऍक्शनचं जे ऑप्शन आहे ते या ठिकाणी दोन ऑप्शन दिसत आहे आपल्याला. तर या ठिकाणी एक डोळ्याचा आयकॉन आहे आणि या ठिकाणी रुपीजचा आयकॉन आहे. तर हा जो काही रुपीजचा आयकॉन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचा आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की आपल्या खात्यावर पैसे जमा झालेत किंवा नाही, आणि झाले नसेल तर त्याचं कारण सुद्धा सांगितलं जाते की नेमकं कोणत्या कारणामुळे हे पैसे जमा झालेले नाही. तर आता याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींनो की आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की या ठिकाणी हे पैसे जमा झालेले आहे आणि सगळीकडे जे पेड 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 ग्रीन मध्ये म्हणजे हिरव्या कलर मध्ये ऑप्शन आपल्याला दिसून येईल की या लाडक्या बहिणींचे सगळे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचे पैसे जमा झालेले नाही तर या ठिकाणी हे जे रिमार्कचं ऑप्शन आहे तर या रिमार्कच्या ऑप्शन मध्ये आपल्याला एक वेगळा मेसेज या ठिकाणी दिसून येईल की पैसे कॅन्सल झालेले आहे आणि ते कॅन्सल होण्यापाठीमागचं नेमकं कारण काय आहे तर ते सुद्धा या ठिकाणी सांगितलं जाते. त्यामुळे आता आपल्याला अगोदर हे चेक करणे गरजेचं आहे आपल्या लॉग इन मध्ये जाऊन, तरच आपल्याला कळेल आपल्या खात्यावर पैसे आले होते का आणि आले असतील तर कॅन्सल कशामुळे झाले किंवा कोणतं नेमकं कारण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीनं आता काय करायचं आहे आपल्याला की आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर या ठिकाणी वरच्या साईडला ग्रीव्हन्स म्हणून एक ऑप्शन आहे. बघा या ठिकाणी ग्रीव्हन्स याचा अर्थ तक्रार असा होतो. तर या ठिकाणी आता आपल्याला तक्रार नोंदवायची आहे का, तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही म्हणून. कारण या ठिकाणी तक्रार नोंदवल्यानंतर डायरेक्ट ही तक्रार महिला व बाल विकास विभागाकडे जाते आणि तात्काळ ते आपला फॉर्म एकदा चेक करतात आणि जर आपल्या फॉर्म मध्ये कोणतीही त्रुटी नसेल तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा केले जातात. होऊ शकते आपल्या खात्यावर दोन तीन महिन्याचे पैसे जमा झालेले नसेल ते सुद्धा पैसे आपल्या खात्यावर लगेच जमा होतात. म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे ग्रीव्हन्सचं तर याला क्लिक करायचं आहे. तर करूया आपण क्लिक. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी <clears throat> परत एक ऑप्शन दिसेल आपल्याला ऍड ग्रीव्हन्स. तर या ठिकाणी हे जे ऍड ग्रीव्हन्सचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर एक फॉर्म या ठिकाणी येणार आहे आणि तो फॉर्म आपल्याला फिलअप करायचा आहे.
तर बघा लाडक्या बहिणीनं, ऍड ग्रीव्हन्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अगोदर आपल्याला विचारत आहे की या ठिकाणी आधार नंबर टाका, त्यानंतर आधार कार्डचा फ्रंटचा जे काही फोटो आहे तो या ठिकाणी अपलोड करा, त्यानंतर आधार कार्डचा बॅक जो फोटो आहे तो तो या ठिकाणी अपलोड करा आणि या ठिकाणी हे जे सबमिटचं ऑप्शन आहे याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतरच आपल्याला आपली तक्रार नोंदवता येईल. तर ज्या लाडक्या बहिणींना अजून पैसे मिळालेले नाही तर त्यांनी तात्काळ ही गोष्ट करायची आहे. तर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड अपलोड केल्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर पुढची जी काही माहिती आहे की तुम्हाला नेमके पैसे कोणत्या महिन्याचे भेटलेले नाही तर ते पैसे त्या ठिकाणी माहिती टाका. माहिती टाकल्यानंतर परत त्या ठिकाणी सबमिटचं ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवल्या जाईल आणि आपल्या फॉर्मची परत स्क्रुटिनी होईल. स्क्रुटिनी झाल्यानंतर तात्काळ येत्या एक ते दोन दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, ही गोष्ट करणे अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, या लाडक्या बहिणींचे कोणताही प्रॉब्लेम नसल्यामुळे आता आपण पुढे तक्रार करण्याचा फॉर्म भरणार नाही. त्यामुळे तुम्ही मात्र तुम्हाला पैसे जर मिळाले नसेल तर हा फॉर्म पूर्ण भरा आणि त्या ठिकाणी तक्रार नोंदवा की नेमके किती पैसे, किती महिन्याचे पैसे बाकी आहे, म्हणजे तुमच्या खात्यावर ते पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचे एक ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आणि तिथे माहिती भरल्यानंतर निश्चित आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.